चला मुलांनो, आज पाहूया शिष्यवृत्ती परीक्षेची मार्किंग सिस्टीम. आपली जी शिष्यवृत्ती परीक्षा असते ते दोन इयत्तेसाठी असते, पाचवी आणि आठवी. आज आठवीच्या बाबतीत पाहूया. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, नाव आहे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. याला आपण म्हटलं जातं इंग्लिशपणे प्री मॅट्रिक scholarship exam. पण आपण नेहमीप्रमाणे एकच नाव घेतो, स्कॉलरशिप परीक्षा, आणि म्हणतो कोणत्या इयत्तेसाठी, तर इयत्ता आठवी, पाचवी व आठवी, त्यापैकी आपण आठवी पाहणार आहोत. यामध्ये दोन पेपर असतात. पहिला असतो पेपर एक. पेपर एकमध्ये पुन्हा दोन पेपर असतात, पण एकत्रच असतात. त्याच्यामध्ये विषय असतात मराठी व गणित. पेपर दोन यामध्ये असतो इंग्रजी व बुद्धिमत्ता. आता या दोन पेपरमध्ये असलेली मार्किंग व असलेले प्रश्न यांची संख्या आपण काय करूया, पाहूया. आता पहिला जो पेपर असतो पेपर वन, पेपर वनला नाव असतं प्रथम भाषा, म्हणजेच प्रथम भाषा आपली आहे मराठी. आणि दुसरा पेपर त्याच्यामध्ये असतो तो म्हणजे असतो गणित. आता याच्यामध्ये प्रश्नसंख्या, मराठीचे प्रश्न असतात पंचवीस आणि गणिताचे प्रश्न असतात पन्नास. हे पंचवीस प्रश्न प्रत्येकी दोन गुणांचे असतात, त्यामुळे मराठीला गुण असतात पन्नास आणि गणिताला गुण असतात शंभर. यासाठी वेळ किती असतो, तर वेळ असतो आपल्याकडे एक तास तीस मिनिटे. आपल्याला हे सगळे प्रश्न एक तास तीस मिनिटांमध्ये सोडवायचे असतात. म्हणजे टोटल किती प्रश्न असतात आपल्याकडे, तर पंच्याहत्तर प्रश्न असतात. आणि टोटल किती मार्कांसाठी असतात, तर एकशे पन्नास गुणांसाठी असतात. आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला कंपल्सरी सोडवायचे असतात. थोडक्यात जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, एक तास तीस मिनिटे म्हणजे टोटल होतात नव्वद मिनिटे.
टोटल होतात नव्वद मिनटे. या नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला एकशे प्रश्न एकशे पन्नास प्रश्न सोडवायचे असतात. म्हणजे जर एकशे पन्नास प्रश्न आणि नव्वद मिनिटांचं कॅल्क्युलेशन केलं तर प्रश सॉरी पंच्याहत्तर प्रश्न नव्वद मिनिटांमध्ये सोडवायचे असतात. यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला एका प्रश्नासाठी वन पॉईंट टू म्हणजे जवळपास सव्वा मिनिट आहे आणि या सव्वा मिनिटामध्ये तो प्रश्न वाचून तो तुम्हाला काय करायचा आहे, सोडवायचा आहे. असं कॅल्क्युलेशन ठेवलं तर सगळे प्रश्न वेळेत सोडवले जातील. दुसरा पेपर, पेपर दोन, त्याच्यामध्ये तृतीय भाषा, तृतीय भाषा म्हणजे आपली असते इंग्रजी आणि दुसरा असतं त्याच्यामध्ये जोडीला बुद्धिमत्ता. वरती जसं कॉन्ट् डिस्ट्रीब्युशन आहे तसंच खाली डिस्ट्रीब्युशन आहे. तृतीय भाषेचे आहेत पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे आहे पन्नास प्रश्न. एकूण गुण आहेत तृतीय भाषेसाठी पन्नास आणि बुद्धिमत्तेसाठी शंभर. म्हणजे हाही पेपर जो दोन आहे त्याच्यामध्ये एकूण पंच्याहत्तर प्रश्न विचारले जातील आणि ते किती मार्कांसाठी असतील तर एकशे पन्नास गुणांसाठी असतील. याही पेपरसाठी वेळ समानच आहे, एक तास तीस मिनिटे. म्हणजेच तुम्हाला तुमच्याकडे किती सोडवण्यासाठी आहे तर दीड तास आहे. दीड तासाचं पाहिलं तर एकूण नव्वद मिनिटे होतात आणि तुम्हाला त्याच्यामध्ये एक प्रश्न वन पॉईंट टू मिनिट म्हणजे जवळपास काय करायचं आहे तर तो तुम्हाला सव्वा मिनिटामध्ये सोडवायचा आहे.